माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देत आहोत, तर त्याच्यामध्ये आपण सेमी ऑटोमॅटिक समईवात मशीन, फुलवाती, फुल ऑटोमॅटिक समईवात मशीन आणि फुलवातीचे मशीन हे आपण महिलांना देतोय आणि महिला आपल्याला घरी बसून त्या काम करून देत आहेत. त्यांना आपण सगळं कॅरी बॅग, स्टिकर, रॅपर ते सगळं दिलं दिलं जातं. पॅकिंगचं मशीनही दिलं जातं मशीनसोबत. आणि हे बघा, आता ह्या नाशिकच्या ताई आहेत, ताईंनी हे काम करून पाठवले बघा आपल्याला. आपण जे हे स्टिकर वगैरे असतात ना, ते हे स्टिकर पण त्यांना दिले जातात, कॅरीबॅग पण दिले जातात. आणि हे ताईंचं काम तुम्ही बघू शकता, नाशिकच्या ताईंचं काम आहे बघा. हे आहे ते नाव आहे ताईंचं, पण किती सुंदर काम केलं बघू शकता तुम्ही. बघा, एक सारखं पॅकिंग करून पाठवलं आहे ताईंनी. अगदी हे एक एक डझनच्या लड आहेत, त्या ताईंनी अशा छान पॅकिंग करून पाठवलेले आहेत ताईंनी. तर हा जवळजवळ 6 ते 7 किलोचा माल आहे. तर त्यांनी आपल्याला हे पूर्णपणे आणि सगळं पूर्ण प्रोडक्शन जे बघसाल ना तुम्ही, हे बघा किती सुंदर करून पाठवलं. सगळ्या वाती एकसारख्या अगदी आणि पॅकिंगही खूप सुंदर पाठवली आहे त्यांनी. खूप छान काम करतायत ह्या ताई. तर अशाच भरपूर ताई आपल्यामध्ये या गृहोद्योगात जॉईन झालेल्या आहेत आणि बऱ्याच जणांनी मशीन पण घेतली. तर प्रत्येकाचा आपला माल आपल्यापर्यंत पोहोचतोय आणि तो माल मी तुम्हाला आता दाखवते बघा. आता ह्या ज्या आहेत त्या कोल्हापूरच्या ताई आहेत बघा. तर कोल्हापूरच्या ताईंनी पण आपल्याला हे असं पॅकिंग करून पाठवलेले आहे. तर ताईंनी आपल्याला फुलवाती पाठवलेले आहेत. आता हे जे पॅकिंग आहे हे 30 विक्रीवालं पॅकिंग आहे आणि याच्यामध्ये 75 वातींची क्वांटिटी असते. तर हे आपण त्यांना ताईंना पॅकिंगला दिलं होतं, त्यांनी याच्यामध्ये फुलवाती पॅकिंग करून पाठवलेले आहेत आपल्याला. त्याचबरोबर हे जे आहे हे पण आपण कोल्हापूर साईडला माझ्या बरेचसे मशीन गेलेले आहेत. तर कोल्हापूरच्याच ताई आहेत ही आपण, तर त्यांनी पण आपल्याला हे छान करून पाठवले बघा. याच्यात त्यांनी फुलवाती तयार करून पाठवले आहेत बघा. हे पण असंच पट्टी वगैरे काढून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ताईंनी पण अगदी छान काम केलं आहे. याच्यात 25-25 वाती पॅक करायच्या. आपल्याला जशी जशी समोरून ऑर्डर येणार मला त्या पद्धतीत मी तुम्हाला काम करायचं सांगणार आहे. तर ह्या ताईंना आपण 25 क्वांटिटीची ऑर्डर दिली होती आणि हे असं कॅरीबॅग स्टिकर हे पण त्यांनी आपल्याकडून दिलेलं होतं. तर त्यांनी आपल्याला हे असं या पद्धतीत छान पॅकिंग करून दिले आणि काम खरंच खूप सुंदर केलं आहे त्यांनी. मस्त सगळ्याच महिला घरी बसून खरंच खूप छान काम करतात. जेवढ्यांना आपण मशीन दिलेलं आहे ते सगळ्याच महिला छान काम करतात आणि सगळ्यांचा माल आपण घेतोय. एक विशेष म्हणजे आपल्याकडे रिजेक्शन नाही, आपण रिजेक्शन ठेवलेलं नाही आहे. त्यामुळे महिला जाणीवपूर्वक एकदम चांगलं काम करून पाठवत आहे की त्यांचं आपण कुठेही नुकसान होऊ देत नाही आहे. त्यामुळं महिलाही आमचं कुठेही नुकसान होऊ देत नाही आणि छान पद्धतीत महिला काम करत आहेत. तर हे बघा, हे बघू शकता तुम्ही, हा माल आलेला आहे आणि आणखी माल आहे भरपूर गोडाऊनमध्ये आहे तुम्हाला. तर असंच ज्या ज्या महिलांना काम करायचं आहे किंवा फक्त मशीन घेऊनच नाही असं नाही, म्हणजे हा जो गृहउद्योग आहे तर तुम्ही फक्त मशीनच घ्यावी असा पण उद्देश नाही आमचा. तुम्हाला जर सेलिंग करायची असेल समजा वातींची वगैरे, आणि वाती हे असं आहे की रोज चालणारी वस्तू आहे ती वाती, तर त्यामुळे कुठेही वाती विकतात आपल्या ह्या. तर तुम्ही घरी बसून एक छोटासा गृहउद्योग जर तुम्हाला सुरू करायचा असेल अगदी कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये, तर तुम्ही आपल्या ह्या वातींचं प्रोडक्शन घेऊन आपल्याकडं ह्या तुम्हाला अगदी होलसेल भावात मिळतील. त्या वाती घेऊन तुम्ही पण तुमच्या घरच्या घरी सेल करू शकता. म्हणजे स्टार्टिंगला तुम्ही घरच्या घरी सेल करून बघायचं, नंतर वाढता वाढता तुम्हाला इतर कस्टमरही मिळतील. म्हणजे गृहोद्योग कसं कसं असतं, घरून एक छोटासा गृहोद्योग आपण स्टार्टअप करायचा असतो आणि नंतर मग तो पुढं पुढं वाढत जातो. तर तसंही ज्या ज्या महिलांना खरंच घरी बसून छोटासा अगदी छोट्या इन्व्हेस्टमेंटमध्ये गृहोद्योग करायचा आहे त्यांनी पण आपल्याकडं ह्या होलसेलमध्ये तुम्हाला वाती मिळतील. तुम्हाला वाती तुम्ही ऑर्डर जर केल्या तर तुम्हाला वाती अगदी होलसेल दरात तुम्हाला घरपोच वाती मिळणार आहे. तर तुम्हाला ज्या ज्या महिलांना खरंच घरी बसून असाही गृहोद्योग करायचा आहे की कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये जास्त पैसा मिळवायचा आहे, तर त्याच्यातही तुम्ही आपल्या या याच्यातून वाती वगैरे घेऊन समयवाती, फुलवाती किंवा वस्त्र, आपले हे तिन्ही प्रोडक्शन तुम्हाला अवेलेबल होईल आणि कधी पण वर्षभर आपल्याकडे माल अवेलेबल असतो. त्यामुळे तुम्हाला कुठे म्हणजे असं अडचणी वगैरे येणार नाही. नियमित तुम्हाला वेळच्या वेळेवर माल पाठवले जाईल. तर ज्या महिलांना घरी बसून वाती विकण्याचं काम करायचं आहे त्यांनी पण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. ज्यांना हाताने वाती करायचं आहे त्यांच्याशी पण तो पण आपल्याकडे गृहोद्योग आहे आणि ज्यांना मशीन घेऊन करायचं आहे तर त्यांच्यासाठी पण आपल्याकडे गृहोद्योग आहे. तर याच्यात ज्यांना ज्यांना आपल्या या गृहोद्योगात जॉईन व्हायचं आहे तर त्यांनी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.